कोणताही सण असला की महिला वर्गाला साड्या नेसण्याची इच्छा फार होते. बाजारात कितीही फॅशनेबल ड्रेस आले तरी साड्यांची क्रेज काही कमी होत नाही. साड्या नेसणं ही महिलांची पहिली पसंती असते. साड्यांवर शोभतील असे नवीन पॅटर्न्सचे ब्लाऊज बघूयात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ब्लाऊजचा मागचा गळा कसा शिवता येईल यावर ब्लाऊजचा पूर्ण लुक अवलंबून असतो. जास्त डीप नेक नको असेल तर तुम्ही पाठ भरून गळा शिवून त्यावर आकर्षक पॅटर्न शिवू शकता. ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचे हे युनिक पॅटर्न्स तुम्हाला फार आवडतील. यातले तुम्हाला शोभेल असे डिझाईन तुम्ही निवडू शकता. नवीन स्टाईलचे ब्लाऊज शिवायला देताना अनुभवी टेलरकडेच द्या, अन्यथा ब्लाऊजची शिलाई बिघडण्याची शक्यता असते. डीप नेक ब्लाऊजला मागे लटकन लावून किंवा गोंडे लावू शकता, ज्यामुळे फिटिंग चांगली बसते आणि लुक चांगला दिसतो. मध्ये गोल किंवा कुयरीच्या डिझाईनचा ब्रोच लावून आजूबाजूला नेट किंवा सिंगल स्टेप्स लावू शकता. पुढून बोटनेक ब्लाऊज शिवणार असाल तर हे पॅटर्न उठून दिसेल. ब्लाऊजच्या हातांना नेट लावण्याचा ट्रेंड सुद्धा नवीन आहे. तुम्हाला सिंपल गळा शिवून हवा असेल तर लटकन सुंदर निवडा, ज्यामुळे ब्लाऊज जास्त सिंपल वाटणार नाही. ब्लाऊजची चांगली फिटिंग घेण्यासाठी प्रिन्सेस कट शिवून घ्या किंवा तुम्ही जास्त पॅडेड ब्लाऊज शिवले तर अधिक सुंदर दिसाल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे ब्लाऊजसाठीचे सुंदर गळे तुम्हाला कसे वाटले हे कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.